हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या ध्वजारोहण कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि
और जिंदगी तो अपने दम पर जाती है, दूसरों के कंधों.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
नमस्कार, जय शिवराय. तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत असा. तर सर्वप्रथम तुमका सगळ्यांका 15 ऑगस्ट निमित्त स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज मी माझ्या मराठी शाळेत जातलय. जी.प. पूर्णा प्राथमिक शाळा वेर्ले नंबर 2 अशा या शाळेचं नाव असा. हिसरसून या घडान गेलेला असे. माझं पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण इथं झालेलं असा. चला मग स्वातंत्र्य दिन बघूया.
स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जातो आम्ही शाळेत. प्रभात फेरीबरोबर सगळ्यांनी शाळेत प्रवेश केलो. 15 ऑगस्टसाठी उपस्थित असणारे माजी विद्यार्थी, माता पालक वर्ग तसेच आजी माजी विद्यार्थी आणि माजी सैनिक तसेच गावातील सगळे ग्रामस्थ, शेतकरी मंडळ सगळे उपस्थित होते. सगळ्यांका या शाळेची आवड असा. ही शाळा जी.प. पूर्णा प्राथमिक शाळा वेर्ले नंबर 2 या शाळेक ISO मानांकित ह्यो पुरस्कार भेटलेला असा. मराठी शाळा म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचो पाया. हिसरसून प्रत्येकजण घडान जाता. मी सुद्धा ह्या शाळेतना घडान गेलय. तर या शाळेबद्दल सर्वच ग्रामस्थांका खूप आवड असा, कारण की ह्या शाळेतना ते प्रत्येकजण घडान गेलेले असत.
फडकवत आहोत. वर्धापन दिन पाहिला तर 78वा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्व वेर्ले ग्रामस्थ, या शाळेचे आजी माजी विद्यार्थी, सर्व महिला भगिनी, माझ्या अंगणवाडी ताई आणि आपण सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहात. शाळेच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या ध्वजारोहण कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
परेड सावधान! परेड विश्राम! परेड.
सावधान. संचालन शुरू कर. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी दो. एक जय हिंद. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे. वंदे मातरम! वंदे मातरम! परेड विश्राम.
पुनश्च आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. जिल्हा परिषद शाळा वेर्ले नंबर 2 या ठिकाणी आपण भारतीय स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा केलेला आहे. या वर्धापन दिनासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले या गावचे माजी सरपंच माननीय श्री सुरेश राऊळ, त्याचप्रमाणे सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सर्व वेर्ले ग्रामस्थ, या गावातील ज्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये सेवा बजावलेली आहे ते सर्व आजी माजी भारतीय सैनिक, त्याचप्रमाणे आपण सर्व आजी माजी विद्यार्थी, या शाळेप्रती ज्यांना निष्ठा आहे, प्रेम आहे, आदर आहे, असे सर्व ग्रामस्थ, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी शाळेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. जर कोणाचं चुकून नामोल्लेख राहिलं असेल तर कृपया संपर्क करा, आपलं नाव सांगण्यात येईल. बड्डे बॉय या मॅडम, लगेच करूया. मॅडम नमस्कार, शुभेच्छा.
आविष्कारांमध्ये. परेड सावधान. हातापेक्षा जास्त अंतर असलं पाहिजे. डाव्या हातात, डाव्या हातात हे घ्या आणि पटपट मागे सरका. जास्त अंतर घ्या, मागे.
केशरी, पांढरा, हिरवा या तिन्ही रंगामध्ये व्यवस्थापन करून सरांनी अतिशय सुंदर प्रकारे मुलांका रांगेत उभ्या करून कवायतीचे प्रकार शिकवलेले होते. त्याप्रकारे मुलाही त्यांका चांगली सपोर्ट करत होती. अतिशय सुंदर प्रकारे ती कवायत करत होती. सगळीच मुला छोटी होती. तर मी एक सांगते की मराठी शाळा खडे तरी ना आपल्या गावातले बंद होत झालेले असतात, कारण की पट खूप कमी असतात, संख्या खूप कमी होत चाललेली आसा. ह्याचा कारण असा की प्रत्येकजण मराठी शाळेक ना एका अशा नजरेन बघता की मराठी शाळा म्हणजे काय, मराठीतलं शिक्षण, इंग्लिश नाही काय नाही, असं काहीच नाही हा. आपली शिकण्याची क्षमता किती असा, आपली मुला कितपर शिक्षण घेऊक शकतात, त्यांची मानसिकता काय असा शिकण्याची, ह्यावर अवलंबून असता. तर प्रत्येकान जरा मराठी शाळेकडे लक्ष देऊक होय, कारण की प्रत्येकजण हिसरसून घडान गेलेला असा, त्यांनी चांगल्या प्रकारे आपलं नाव कमवलेलं हा.
रुद्रान आमचं भाषण घेतला ना आणि आता थोड्याच वेळात भाषण सुरू करतले.
आजी माजी विद्यार्थी, आजी माजी सैनिक, ग्रामस्थ यांचा प्रतिनिधी आपण घेत असतो. या ठिकाणी यशवंत गाडी शाळेचे माजी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी स्वागत.
शाळेत काही ना काहीतरी कार्यक्रम असलो का प्रत्येकजण स्वइच्छेनं काही ना काहीतरी मुलांका वाटप करता. तर रत्नप्रभा आजी गावठणवाडीत रवता, तरी ने स्वतःच्या इच्छेन आनंदान मुलांका वही दिलेले होते.
शिक्षक तसेच विद्यार्थी आणि देशबांधवांनो, आज आपला देश स्वतंत्र झाल्यावर 79 वर्ष पूर्ण झाली आणि या 79व्या स्वतंत्र दिनानिमित्त आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर
आजच्या भाषण स्पर्धेचा पहिला स्पर्धक आहे इयत्ता पहिलीचा विद्यार्थी शिवम रवींद्र मेस्त्री.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते.
इयत्ता दुसरीचा विद्यार्थी रुद्र बाळकृष्ण गावडे.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव रुद्र बाळकृष्ण गावडे. मी आता दुसरीमध्ये शिकतो. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यापैकी एक म्हणजे चंद्रशेखर आझाद.
यांच्याबद्दल आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म 23 जुलै 1906 रोजी मध्य प्रदेशातील अलिराजपूर जिल्ह्यातील भावरा गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी व आईचे नाव जगराणी देवी असे होते. बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
अरे, जिंदगी तो अपने दम पर जाती है, दूसरों के कंधों पर सिर्फ जनाजे उठाए जाते हैं, दूसरों के कंधों पर सिर्फ जनाजे उठाए जाते हैं. हे जोरपूर्ण शब्द आहेत क्रांतिकारक भगतसिंग यांचे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की!
जय!
छत्रपती शिवाजी महाराज की!
शंका नसता. तृतीय क्रमांक गायत्री दत्तारामराव, इयत्ता पाचवी. गायत्री, तुझं खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. द्वितीय क्रमांक तनय आत्माराम दळवी, इयत्ता पाचवी. स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे राशी रणजित राऊळ, इयत्ता पाचवी.
आयुष्यात आई वडिलांनंतर सर्वप्रथम गुरु म्हणून माका लाभले ते आमचे डॅडी बाई. बालवाडीत माका शिकवत होते आणि आज 15 ऑगस्ट निमित्त आमची शाळेत भेट झालेली असा. अजूनही ते आमच्या गावात बालवाडी चालयतात. तर आत्ताच 15 ऑगस्ट संपन्न केलेलो असा. ध्वजारोहण करून सगळी मंडळी घरी गेलेली असत आणि आता हयसर दहीहंडीचो प्रोग्राम करतले, त्याच्यामुळे सगळेजण हयसर झाडलोट करतात. आणि हे बघा बाबू, अय वरती बघ. 15 ऑगस्ट आम्ही शाळेत साजरं केलं झेंडावंदन करून. आता आम्ही सगळीजण घराक चाललो. ह्या वर्षीचा झेंडावंदन मस्त झाला. गुरुजींनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम घेतलेल्यानी, त्याच प्रकारे भाषण स्पर्धा पण होते. अतिशय मुलांनी चांगल्या प्रकारे सांगितल्यानी.